कोस्टल रोडवरील ही डांबराची ठिगळं म्हणजे गलथान कारभाराचं शिखर म्हणता येईल. जी महानगरपालिका जगातील सर्वात श्रीमंत बजेट म्हणून ओळखली जाते, त्या मुंबई मनपानं चौदा हजार कोटी रुपये खर्चून बांधलेला हा रस्ता आणि त्याची ही परिस्थिती. शहराचा एक क्लास आणि गेम चेंजर प्रोजेक्ट म्हणून ज्याचा दाखला दिला गेला तो रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीटचा असणं हे क्रमप्राप्तच होतं. पण मग हे डांबराची ठिगळं आली कुठून? ही ठिगळं कंत्राटदाराचा गलथान कारभार झाकणारी ठिगळं आहेत असं म्हणता येईल. कोट्यवधी रुपये खर्चूनही जर समतोल रस्ता मुंबईकरांना मिळत नसेल तर यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. आदित्य ठाकरेंनीही एक्सवर पोस्ट करत कोस्टल रोडवरील ठिगळांवरून सरकारला धारेवर धरलंय. आम्ही आधीच म्हटलं होतं, मिंधे जिथे जिथे हात लावतात तिथे तिथे कामं रखडतात, खर्च वाढतात आणि कामाची मात्र वाट लागते. मिंधे व त्यांचे लाडके कंत्राटदार केवळ रस्त्यावरचा मलिदा खाण्यात पटाईत आहेत. कोस्टल रोडवर हाजी अली ते वरळीपर्यंतच्या रस्त्यावर केलेलं पॅचवर्क हे त्याचंच ढळढळीत उदाहरण. आमचं सरकार असतं तर उत्तम गुणवत्तेचा coastal road दोन हजार तेवीसमध्ये संपूर्ण तयार झालेला असता आणि आजवर सायकल ट्रॅक्स, बागा तयार होऊन नागरिकांसाठी खुल्या झालेल्या असत्या.
कोस्टल रोडमध्ये हे मात्र दिसतंय की माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर जिंकला. संपूर्ण या रोडवर जे तडे गेले आहेत आणि त्याला जे पॅच केले आहेत त्याचा अर्थ कॉन्ट्रॅक्टर माझा कॉन्ट्रॅक्टर जिंकलाय आणि या गोष्टीचा आज mumbaikar निषेध करतोय.
आता हे थिगळं लावूनच सगळा हा कारभार ते हाकत आहेत. थिगळं लावायचे आणि पाठा स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, हा त्यातला त्यातलाच हा एक प्रकार आहे.
बरं, या प्रकाराची दखल थेट पंतप्रधान कार्यालयानं घेतल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि राज्याच्या मुख्य सचिवांनी याची माहिती महानगरपालिकेकडून मागवली. महानगरपालिकेनं आपल्या स्पष्टीकरणात पावसाळ्याआधी या भागातील पुलाच्या सांध्यांना तडे जाऊ नयेत यासाठी डांबरीकरण करण्यात आलं होतं. ते मजबूत राहावं यासाठी त्यावर मस्टिकचं आवरण ठिकठिकाणी टाकण्यात आलं होतं. हे डांबरीकरण हटवून रस्ता समतोल केला जाईल असं स्पष्टीकरण दिलं असलं तरी काही प्रश्न अनुत्तरितच राहतात. चौदा हजार कोटी रुपये खर्च केलेल्या रस्ते प्रकल्पात अशी ठिगळं लावण्याची वेळच का येते? संबंधित कंत्राटदारावर कारवाई केली जाणार का? कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराची ठिगळं लावणाऱ्या कंत्राटदाराला दंड ठोठावला गेला का? रस्त्याचं काम सुरू असताना कंत्राटदाराचं लक्ष नव्हतं का? आणि कोट्यवधी खर्चूनही अशी डांबराची ठिगळं लावली जात असतील तर कामाच्या दर्जाचं काय? कोस्टल रोडच्या याच ठिगळ्यांच्या मुद्द्यावर माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांनीही काही शंका उपस्थित केल्या आहेत.
मुंबईचा सागरी किनारा हा महत्त्वाचा मार्ग मुंबई महापालिकेने बनवलेला आहे. या मार्गाचं संपूर्ण देशभरामध्ये कौतुक होत असताना फक्त सहा महिन्यामध्ये ह्याला ठिकठिकाणी ज्या पद्धतीचे जे पॅच लावण्यात आलेले आहेत त्यामुळे हा जो रस्ता परत एकदा चर्चेत आलेला आहे. पंतप्रधान कार्यालयाकडून सुद्धा याबाबत जेव्हा विचारणा करण्यात आली तर निश्चितपणाने या कामाची जी गुणवत्ता आहे ती खरोखरच योग्य होती का? कारण जेव्हा आम्ही माहिती अधिकाराचा वापर मागील वर्षी केला होता तेव्हा महापालिकेने आम्हाला असं सांगितलं होतं की जे कंत्राटदार आहे ज्यांनी कामामध्ये दिरंगाई केली त्यांच्यावरती त्यांनी कोट्यावधी रुपयाचा दंड आकारला. जेव्हा महापालिका असा दंड आकारते तेव्हा निश्चितपणामध्ये काहीतरी गोडबंगाल असतं किंवा कामाची जी गुणवत्ता असते ती योग्य नसते. तर आमची ज्या पद्धतीने आता जे कामाची जी गुणवत्ता ती योग्य नसल्यामुळे महापालिकेने जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या स्पष्टीकरणाला घेऊन जे मुंबईचे नागरिक हे संतुष्ट नाही आहेत. आमची महापालिकेकडे एवढीच मागणी आहे की जेव्हा एक रस्ता बनतो तो तो कमीत कमी तीन ते पाच वर्ष त्या रस्त्यावरती खड्डे नसावेत, त्याला कुठलाही पॅच नसावा आणि तो समतोल असावा. पण दुर्दैवाने जो सागरी किनारा आहे ठिकठिकाणी त्याला जे पॅच लावण्यात आलेले आहेत त्यामुळे वाहन चालकांना सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. या बाबतीमध्ये महापालिकेने योग्य ती कारवाई करून भविष्यामध्ये अशा योजनेमध्ये अशी हलगर्जीपणा न होता कामा यासाठी दक्षता घेणे आवश्यक आहे.
coastal road मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीवरचा हा ग्रेड सेपरेटेड एक्सप्रेसवे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये याचा पहिला टप्पा खुला झाला आणि मुंबईकरांना याचा आनंद झाला. पण वर्षभरातच या डांबरी ठिगळांच्या स्थितीनं हिरमोड झालाय. मुंबईकरांच्या कराच्या पैशानं मोठमोठे प्रकल्प उभारले जात आहेत, पण कामाच्या दर्जाचं काय? कंत्राटदारांना शिस्त कधी लागणार? Bureau report, Lokmat Mumbai.